मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया मोरया.
हाय, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तुम्हाला टायटलवरनं कळालं असेल की आम्ही कुठे चाललो होते आणि आज स्पेशल दिवस आहे. म्हणजे अक्षता आहे का?
हाय.
तर आज आहे आमची ॲनिव्हर्सरी. तर ॲनिव्हर्सरी निमित्त आज आम्ही सकाळी सकाळी निघालो होते गणपती बाप्पाच्या दर्शनाला टिटवाळ्याला जायला. आणि आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि असं म्हणलं की आजच्या दिवसाची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनाने करूया, म्हणजे आपला आज दिवस खूप छान सुरुवात करू त्याची. आणि आता आम्ही दोघं निघालो आहोत गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर चला, आणि हा व्हिडिओ तुम्ही बघा शेवटपर्यंत, तुम्हाला खूप आनंद मिळेल, मजा येईल. तर चला आता हळूहळू आम्ही निघतो पुढच्या प्रवासाला आणि आमच्याबरोबर तुम्ही राहा. हेच असणार अक्षता पंप, आपण म्हणतो ना पाईपलाईन, पाणी येतं, हा शुद्धीकरण वगैरे, जलशुद्धीकरण वगैरे, कारण मग इथूनच पाईपलाईन सुरू होतात आहे.
पंपिंग पंप हा.
या बघ
ते मेसेज येतात ना, पंप हाऊस काम चालू आहे, त्यामुळे पाणी येणार नाही त्यामुळे.
इकडेच असेल. हा खाली एकदम ना रिकामच आहे बघ ना, दगडीच आहेत पूर्ण, पाणी नाही आहे तेवढं.
रस्ता पण कसा ना, दोन पाईपलाईनीच्या मधून इथून बराच रस्ता खराब आहे ना.
अरे काय कधीपासून बघ ना खराब रोडच चालू आहे, कंटाळा आलाय रोडचा. गाडीचा स्पीडच वाढवता येत नाही जरा सुद्धा. बघ ना कशा खड्डे मध्येच आहेत आणि दिसत पण नाहीत. तर पिसे गावापर्यंत ना, तर डॅम पर्यंत खूप चांगला रोड होता, तिथून पुढे ना इथं येईपर्यंत काय खरं नाही. अरे रोड एवढा वर खाली वर खाली आहे ना, काय शाबाश, जहाजात गेल्यासारखं वाटतंय.
हो.
<laughs> उंटावर बसल्यासारखं.
वीटभट्टी का विटा.
वीटभट्टी बघ लावली आहे, भट्टीला लागा विटा लावले. बघ ना रस्ता बघ, मातीच माती आहे पूर्ण, धूळ खाऊन जायचं आहे आपल्याला. चला तेव्हा दर्शनाला काहीतरी काय आता काय हरकत हा
ते बघ, जनावर पाणी प्यायला चालले. जनावर पाणी प्यायला चालले.
हो काय शाबाश,
या लोकांना पाणी डॅम जवळ असल्यामुळे पाणी भरपूर आहे या लोकांना.
पाणी भरपूर आहे, डॅम आहे ना बाजूला, गावच आहेत म्हणा. बघितलं तू, आपले मित्र सर्वांना व्हिडिओज बघतात आहेत
तो फ्रेंड्स, लाईक करा, शेअर करा,
आणि मेन तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेणेकरून तुम्हाला ना आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन ना पटकन येईल. हा, म्हणजे तुम्ही आमचे व्हिडिओ मिस नाही करणार.
कारण ज्या म्हणजे सबस्क्रायबरच्या मानाने ना आम्हाला व्ह्यूज चांगले आहेत, पण सबस्क्रायबर नाही आहेत, खूप कमी आहेत आम्हाला.
सबस्क्रायबर कमी
सो फ्रेंड्स, सबस्क्राईब व्हा. तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ आम्ही पाठवू.
आणि आपल्याकडे फ्री आहे, सबस्क्रिप्शन फ्री आहे, free, no charge, no charge.
आणि तुम्ही प्रोत्साहन दिलात तर नक्कीच आम्ही छान छान व्हिडिओ बनवत राहू.
थंडगार. हा
थंड बघा पाणी मस्त आहे ना.
हो, मस्त आहे. ते कुठेतरी अडवलं वाटतं.
आणि हे इथे अडवलंय, काही इथे नाही आहे अजिबात.
हा, इकडे कमी आहे हो.
पण सोडलेलं पाणी डॅमचं आहे वाटतं.
हा, डॅमचं पाणी, तिसऱ्या डॅमचं असणार.
हा, खूप छान आहे.
मस्त. हे ना कधी आपण बघितलं रोड, गाडीने आलो म्हणून आपल्याला बघायला.
हा, आपण कसं स्टेशन रोडने येतो, त्यामुळे त्या साईडने येतो ना तिकडनं.
ते पार्किंगची चांगली सुविधा आहे,
हा, पे अँड पार्क आहे. हे काय पे अँड पार्क वाले.
तर आता आम्ही पोचलो आहोत टिटवाळ्याच्या प्रसिद्ध अशा गणपती मंदिराजवळ. आणि आम्ही फर्स्ट टाइम बाय रोड आलो आहे. याच्या आधी आम्ही आलो 2-3 वेळा, तेव्हा ट्रेनने आलो होतो. आणि ट्रेनने येणं खूप सोपं आहे, कारण टिटवाळा स्टेशन तुम्हाला माहिती आहे सेंट्रल लाईनवर आहे आणि तिथे उतरून मग तुम्हाला रिक्षा किंवा घोडागाडीचे ऑप्शन्स असतात किंवा चालत पण येऊ शकता. आणि बाय रोड आता आम्ही आलो नाशिक हायवेने आणि पिसे डॅमपर्यंत खूप चांगला रोड होता मस्तपैकी. पण पिसे डॅमनंतर रोडची हालत अशी होती ना की पूर्ण कंबरडं मोडेल अशी, एकदम खराब रोड आहे टिटवाळा येईपर्यंत. तरी पण ठीक आहे, जास्त नाही, तो एक 5-6 किलोमीटरचा आहे ते. आणि चला मग आता इथे पोचलो आहे, आता ओटी वगैरे घेऊ आणि ओटी वगैरे घेऊन आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. आता आतमध्ये मे बी कॅमेरा अलाउड नसेल, तर जिथपर्यंत अलाव असेल तिथपर्यंत आपण बघूया. चला तर मग आमच्याबरोबर बाप्पांचं दर्शन घ्यायला.
आणि तो
ही कशी आहे?
अरे हा हार एकदमच छोटा आहे रे.
ही कशी आहे?
100 रुपये.
अरे काय त्याच्यामध्ये काहीच नाही ना.
हो ना.
पाव किलो मोदक येतात.
अरे काय गाडी लावल्याच्या पण पैसे घेतो काय पार्किंगचे? अक्षर देतो बघ 101 ला घे नाही.
कोणता?
ही
हा, इकडनं आहे जरा.
नाही, इकडनं जाणार, चप्पल काढतो ना.
मुचा विनायका तू दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन.
हे गजानन हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन.
तर आता मस्तपैकी आमचं दर्शन झालेलं आहे, छान निवांत. आणि एवढी जास्त गर्दी नाही आहे, पण नॉर्मल गर्दी आहे. आणि आता 1 वाजता मंदिर बंद होतं, त्याच्या आधी आमचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो आहे. आणि छान दर्शन झालं, मस्त वाटलं दर्शन घेऊन. खूप चांगली सुरुवात झाली आमच्या या लग्नाच्या वाढदिवसाची. आणि आता इथे बाजूलाच आहे एक प्रदर्शन, म्हणजे एक गृहउद्योग, मोरया स्वामी गृहउद्योग म्हणून आहे बाजूलाच. त्यांचं एक वस्तू भंडार आहे, तर तेही जरा आपण बघून घेऊया. बऱ्याच वस्तू असतात त्याच्या आतमध्ये, शोभिवंत किंवा गणपती बाप्पांच्या मूर्त्या वगैरे. तर काय काय त्या आतमध्ये जरा आपण बघून घेऊया. जसं तुम्ही आता ऐकलं की आपलं खूप छान दर्शन झालं आहे. आता अक्षता जस्ट पुढे गेली त्या वस्तू भंडार बघायला, कारण तिला राहवत नाही. असं खरेदी आणि शॉपिंग असलं की पहिलं पुढे जायचं आहे, लगेच पटकन जायचं आहे तिला. तर आतमध्ये काय कॅमेरा वगैरे अलाउड नव्हता, मोबाईल पण स्विच ऑफ करायचे होते. तुम्ही बघितलं असेल, मी दाखवलं की मोबाईल आतमध्ये स्विच ऑफ करायला सांगतात, तर त्यामुळे आपल्याला आतमध्ये काही शूटिंग घेता आलं नाही. पण आपलं छान दर्शन झालं आहे. चला आता वस्तू भंडार बघूया आणि काय काय वस्तू त्याच्या आतमध्ये बघूया.
हे पिकॉक छान आहेत ना?
मस्त.
बल्ब पण आहे.
ते कशाला कुठे लावणार ना, कुठे लावणार?
म्हणजे हे पकड, हे करून लाईट नाही माहिती, बल्ब आहे गणपती. कसे आहेत काय माहिती?
पण त्याची ते का प्रतिमा हे होणार का, दिसणार पडणार नाही ना?
तिथे असं लावलं की दिसणार. कसे आहेत काय माहिती? कसं आहे ते?
या ना, तिला नाही आवडत.
होईल का पण, होईल का तिला? हा घे ना. छोटी तुळस बिळस भारी आहे वाटलं. अक्षता बघितलं का? आता वस्तू भंडार पण बघून आम्ही आलो. छान छान वस्तू आहेत तिकडे. घरात डेकोरेशनसाठी किंवा गणपतीच्या मूर्ती, शिवाजी महाराजांची मूर्ती तुम्ही बघितलीच असेल. आणि खूप छान छान अशा वस्तू आहेत. तर आता इथे अजून काय आहे का बघूया. आणि इकडे मंदिराच्या बाजूलाच हे तलाव आहे, गणपती मंदिराच्या बाजूला. पण सध्या ते सुशोभीकरणासाठी बंद आहे. नाही तर इथे बोटिंग वगैरे सर्व असं चालत होतं 2 वर्षापूर्वी कोरोनाच्या अगोदर. आता सर्व बंद आहे आणि याचं सुशोभीकरण पण चालू आहे.
हे कसे आहे रे?
ही मूर्ती का? ही 80 रुपये.
रेडियमची आहे ही?
हा, रेडियमची रात्री चमकणार हमखास चमक. हे बघा, हिला फिनिशिंग आहे, हिला फिनिशिंग नाही एवढंच.
म्हणून तुम्ही हातात उचलताना ते घेतली नाही.
ही जी मूर्ती आहे ना, ती पडली तरी तुटणार नाही.
थोडीशी पेटपूजा. तर तुम्ही बघितलं, मस्तपैकी आपलं दर्शन झालं. दर्शन घेऊन बाहेर निघालो आता. आणि आता आता आपला रिटर्न परतीचा प्रवास. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि आमच्यासोबत तुम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं तर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असंच पुन्हा भेटू आपण आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye bye.
हे बघ मासे पकडते, थांब ना 2 मिनिटं. हे बघ, हे बघ, हे बघ पोरं खाली. हे बघ. हे भेटलं का पोरांनो काय?
आणि हे बघा, ते मस्त पोरं मासेमारी करतात. आणि आपल्याला रस्त्यात जाताना अशी मासेमारी दिसली, लहान मुलं बघा. काय भेटले की नाही? हा भेटला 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 भेटला, एवढा मोठा मासा, शाबाश.
हे पकड पकड.
अरे बराच मोठा आहे ना. गेला की भेटला? ते बघा, ते बघा, त्यांना काहीतरी भेटलंय. ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, एकदम मोठा मासा होता. असं बघितलं केवढा मोठा होता. कशी जाळी लावली आहे पोरांनी बघ ना. हा, आणि एवढा मोठा मासा इथे कसा आला पण? ए तो भेटला की गेला रे मोठा? अरे यार, कुठला होता तो? कुठला होता मासा? डाकू. डाकू ना, माशाचं नाव डाकू. कुठला डाकू होता? गब्बर सिंग. गब्बर सिंग होता का कुठला होता? मोठा होता.
किती भेटले?
आणि वरती बघू.
डाकू म्हणजे डाकू मासा बघू ना काय
हे टाक ना इथे बघ ना, टाक ना.
लोक पडतील का?
पळतील मेलं ना.
जिवंत आहे. अरे वा, फक्त हातात घेऊन दाखव, सटकणार नाही ना आता माझ्यामुळे. हा बघा डाकू मासा, या चिल्लूने पकडला डाकू मासा. भारी हा. आणि आता काय करणार घरी जाऊन?
भाजी.
राजी शाबाश, मस्त. इथे मासेमारी पण बघायला मिळते आपल्या रस्त्याने चालताना.
चावी दे, आपण त्यांना पेढे देऊया.
हा एक मिनिट,
ए पकड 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 बाळा.
पकड. डाकू गेला ना मग चावी तिकडेच असेल ना.
खेपीला तर घ्या की.
मस्त. अरे पळला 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 पळला, पकड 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 पकड, पळला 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 पळला.
काय दोयला तर
नीट पकड, नीट पकड, शाबाश. ए मोठा डाकू भेटला काय का?
नाही,
नाही भेटला. तो खूप मोठा होता, तुला मगाशी दिसलेला तो पडला.
त्याला एक नाही भेटलेला, आम्हाला भेटले. आम्ही आमच्या गोणीतून पडला तो. हे त्यांना नाही भेटले.
पकडा, हे पकडा, घ्या.
घ्या, खाऊ घ्या, हात नको लाव.
तोंडात टाका, आ करा. हात खराब आहे ना?
हा, तुम्ही डाकू मासा पकडल्यामुळे तुम्हाला गिफ्ट.
बघ सावकाश सावकाश.
<laughs> द्या. फक्त पडू नका हा. आणि संध्याकाळी कालवण पाठवा मला, चालेल ना? भाजी भाजी कुठे गेला? भाजी करणार ना रे? चलो चलो.
भेटले ना सगळ्यांना?
मस्तपैकी पोरं, लहान पोरं मासेमारी करत होती. आपल्याला जाताना रस्त्यात दिसली आणि त्यांना कुठला तो मासा मिळाला. त्यांनी त्यांचं डाकू नाव सांगितलं, पण डाकू नसेल, काहीतरी वेगळं नाव असेल. <laughs> डाकू मासा पहिल्यांदाच ऐकलं मी. तर चला जाऊ.